हॅलो, माहेरातला शेवटचा दिवस आणि आमची सुरू झाली आहे पॅकिंग. तर उद्या मी निघणार आहे नाशिकला. सगळे म्हणतायत राहा राहा, तिकडून नवरा पण म्हणतोय राहा, पण मलाच घाई झालेली आहे. त्याच्यामुळे यावेळची सुट्टी जरा मी कमी केली. तसे आठ दिवस झालेच असतील. सव्वीस सव्वीस तारखेला मी आले ना इकडं. आजची काय आहे? दोन. हां, बस झालं. उद्यापासून सराची स्कूल पण चालू आहे, बट उद्या नाही जाणार ती, बहुतेक परवाचं बघू, कारण आता तिची परीक्षा पण आलेली आहे. सो म्हटलं चला आता निघा आपलं प्रस्थान लवकर, मग नंतर बहुतेक एप्रिल मे जूनच्या सुट्टीमध्ये येणं होईल परत. त्यामुळे आता माझी चालू झाली आहे पॅकिंग. आणि मम्मी काय करते इकडं? ॲक्च्युली मला तसा ॲक्च्युली फारसा वेळ भेटला नाही, म्हणजे घरामध्ये ब्लॉग ब्लॉग असं शूट करायला छानपैकी जे ठरवलं होतं ते तर काही झालं नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. इकडे मम्मीचं काय चाललं आहे स्पेशल?
शेव बनवते स्पेशल, तुला आवडते शेव.
मम्मी मला स्पेशल आयटम मस्तपैकी शेव आवडते मला दिवाळीची, तर ती बनवती आता, तिची घाईघाई चाललेली आहे इकडे.
मी आता शेव बनवते,
दिवाळीमधला आयटम मला शेव चकली, म्हणजे तिखट पदार्थ आवडतात, गोड जास्त आवडत नाही. तरी तिने काल सकाळी पुडाच्या करंज्या पण केल्या होत्या, त्याचं काय मी शूट केलं नाही कारण माझी आंघोळ वगैरे झाली नव्हती. आणि म्हणजे थोड्याशाच केल्या होत्या घाईघाई, छान झाल्या होत्या, मस्त झाल्या होत्या ते पण. आणि आज शेव ती मी सोबत नेणार आहे त्यासाठी. सो चालू आहे इकडे असं मस्त मस्त. चला मम्मी, उद्या आम्ही निघतोय, काय म्हणायचं तुम्हाला?
शेव बनवून देते.
आणि जा आणि शेव म्हणून देते. आणि
आता तुम्हाला राहा म्हटलं तर राहत नाही तुम्ही. मला खूप वाटतंय राहावंस तू. एकच मुलगी माझी लाडाची, एवढे दिवस राहत नाही. नात माझी लाडाची.
नाही, यावेळी कमी सुट्टी. नाही तर मी आले ना की माझंच मन नाही भरत. आठ ते पंधरा दिवस तरी निदान आम्ही जात नाही. आधी खूप राहायचं, बट आत्ता सध्या ठीक आहे काही गोष्टी. आणि स्वराची पण स्कूल आहे, सगळ्या गोष्टी, ट्युशन आहे, त्याच्यामुळं पळावं लागतंय. सो ऐसा है, भागेंगे अभी. येऊ परत एप्रिल मेच्या सुट्टीमध्ये. ओके अय ओके का? तिथं तिथं कामातच चाललंय.
ओके नाही, राहा ना अजून. मला असं वाटतं राहावा तुम्ही. मी छान वाटतं मला राहिले तर.
नको नको नको.
आनंद वेगळाच होतो मला. दिवाळी दसरा आल्यासारखा होतो माझी मुलगी आली का. म्हणून मी आता करंजा झाल्या, आता काय करते मी शेव बनवून देते, छान शेव बनवून देते तुला मस्त.
शेव आता शेव. बरं जाऊ दे, येऊ आम्ही परत येऊ. हां चालेल, ठीक आहे. आता पॅकिंग तर करायला सुरुवात करते. आणि बरीचशी शॉपिंग पण केले, काही कपडे वगैरे घेतले तिकडून. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, त्या मार्केटमध्ये बाजारामध्ये गेलो होतो आम्ही, तर तिकडून पण. आणि मम्मीने मला ही पर्स पण दिली, मस्त ब्रँडेड.
आणि तुला मेकअपचं सामान दिलं ना.
मस्त मस्त ही पर्स दिली.
मेकअपचं सामान
त्याच्यानंतर नाही मेकअपचं नाही, ते स्किन केअरचं आणि पाईन नॅचरलचा एक बॉक्स आहे, हॅम्पर आहे, गिफ्ट हॅम्पर.
ते कशाचं आहे?
भाऊ म्हटलं धर तुझं भाऊबीजचं गिफ्ट. आणि याच्यात मस्त सुवासिक अशा गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला घरी जाऊन अनबॉक्सिंग करून दाखवेल मस्तपैकी. त्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं पण आहे. सो असं आहे. सो आता तयारी, चलो चला. इकडे माझी पॅकिंग पण डन झाली. एक बॅग कपड्यांची भरलेली आहे, याच्यात खाऊ आहे, याच्यात पण खाऊ. आणि ही आमची हो पीठ पण भरलं. हे चेरी आली होती आमच्यासोबत, ती पण याच्यात, ही पण चेरी. इकडे बॅग, मेकअपचं सामान आणि इकडे आपली रेडी आहे.
तुला हे लोणचं आवडतं ना?
लोणचं दे, देऊ शकतेस.
नानीचं हातचं.
पिल्लू पिल्लू बाय बाय. तेल निघाल ना त्याचं? नाही, ओके.
प्लास्टिकमध्ये टाक ना.
आणि इकडे आपली पसारा इग्नोर करता शेव मस्त. ॲक्च्युली ही ना हिरवी शेव आहे, कॅमेऱ्यामध्ये अशी दिसते. म्हणजे कोथिंबीर जास्त, कोथिंबीर फ्लेवरची हे आहे.
कोथिंबीर, ओवा, जिरे,
हां, कोथिंबीर, ओवा, जिरे ते असं, म्हणजे कोथिंबीरचं जास्त यामध्ये अर्क आहे.
हिरवी शेवी.
अशी हिरवी शेव केलेली आहे, कुरकुरीत झालेली. मी आवाज ऐकू का? हे बघा, है ना, मस्त कुरकुरीत झालेली आहे. आमची खाऊन पण झाली मस्तपैकी. ओके, तर मासाहेबांनी अशी मस्त अशी शेव बनवलेली आहे आपल्याला. आणि काय माल मसाला अजून, माल मसाला काय.
हं? आणि उद्याची तळून न्यायची.
आणि इकडे चालू आहे हे आमचा खाऊ आहे, जो की ती दरवेळेस देते फिश वगैरे तळून. तर आता आम्ही तर भरपूर खाल्लेत, मिस्टरांसाठी थोडेसे, म्हणजे तिकडच्यांसाठी. काय काय आहे, बांगडा, बोंबील. तर आता ती तळणार आहे, स्वच्छ धुवून घेईल आधी, त्याच्यानंतर. बिल्लूला नाही देत.
काम झाली.
बिल्लू, हे बिल्लू, येतो तू नाशिकला? बिल्लू येतो नाशिकला?
अबोली,
नाही, चल ना बिल्लू. <laughs> काय?
त्याची प्लेट कुठे आहे?
बिल्लू बिल्लू ए Billu bye bye Billu bye Billu इकडं बघ ना, नंतर आंघोळ करणार बिल्ल्या. चला फायनली मी निघालेली आहे, अगदीच घराच्या बाहेरच पडतीये आणि मम्मीला बाय बाय नाही करत कारण मम्मी येते मला सोडवायला. झालं चालू, लॉक वगैरे लावले. चलो
राहायचं नाही आम्हाला, राहायचं नाही आम्हाला, राहायचं. चला मग, नाही तुम्हाला राहायचं.
चाललो मग, बाय बाय.
<laughs> मजा केली, पवले बिवले, उड्या मारल्या समुद्रात, चालली.
पवले पवले
सगळं घेतलं का? आता राहील ते राहील.
येस, राहिलं तर परत तेव्हा आम्ही
ते राहिलं का स्वराचे कपडे ना दुसऱ्या वेळेस तर मोठी होती मग.
काही नाही राहिलं, चाललं सगळं घेऊन गुंडाळून सगळं जास्तीचं घेऊन चाललो.
ते कपडे समुद्राला जास्त आणले ना तुम्ही. ते बरं घेतलं पीठ, जाऊ दे कुठं गेल्या गेल्या दळते. इथंही कोण खात नाही.
हम्म
मला वाटलं महिनाभर राहशील त्यासाठी.
हम्म आता पहिल्यासारखं आहे का? चला आता मी येऊन पोचलेली आहे कल्याण स्टेशनला आणि ऑलमोस्ट आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे, म्हणजे लोकल ट्रेनमध्ये. ही लोकल जाणार आहे कसाऱ्यापर्यंत आणि मग तिथून पुढे पुढचा प्रवास. तर जवळजवळ मी मला वाटतं आता च पाच सहा वर्ष झाले मी ट्रेन लोकलनी आलीच नव्हती. यावेळी ठरवलं कारण मिस्टरांनाही डबल यायला जमणार नव्हतं आणि भावालाही कामं होती. तसं तो म्हणत होता मी सोडतो पूर्ण, बट म्हटलं नको, आम्हाला ट्रेनने जायचंच आहे, खूप दिवसांनी चाललेलं आहे. आणि म्हणजे वीकेंड होता त्याच्यामुळे, सॉरी वीकडे होता त्याच्यामुळे काही गर्दी वगैरे नव्हती. कल्याणला त्यांनी स्टेशनला वगैरे सोडवलं, बसवून दिलं व्यवस्थित लोकलमध्ये आणि तिथून पुढे मग आम्ही दोघी मायलेकी निघालो आणि छान वाटलं. यावेळी रिकामी होती लोकल, जास्त काही गर्दी नव्हती, लेडीजमध्येच आम्ही बसलो होतो लेडीज डब्यामध्ये आणि मस्त वाटलं. आता कसाऱ्यात गेल्यावर मग तिथून पुढे बघूया आता कसं जायचं ते. तिथून टॅक्सी बस वगैरे सगळं असतं. मिस्टर म्हटले होते घ्यायला येतो, बट अजून तरी काय म्हणजे मी आत्ता बसली नाही ते तोपर्यंत काय ठरलेलं नाही आहे. सो पुढे बघूया आता कसं काय होतं ते, पण मजा येते.
चलो, कसा वाटला ट्रेनचा प्रवास?
भारी.
भारी. कंटाळा आला होता ना?
छोटा होता, छोटा होता, पण छान.
काही नाही, एक दीड तास, एखादा सव्वा तास, दीड तास कल्याण टू कसारा. आणि आता येऊन पोचले आम्ही. बॅग खूप आहे माझ्याकडे, पाच बॅग झाल्यात छोट्या मोठ्या मिळून, मोठ्याच तीन आहेत. मिस्टरांना सांगितले आता येतील, मी काय जाणार नाही घेऊन. हॅलो, फायनली आम्ही आलो आहे घरी. आणि म्हणजे खूप वेळ झाला घरी येऊन. आल्या आल्या इतकी झोप आली होती नी आज, काय माहिती काय, म्हणजे प्रवास असा जड पडला अंगावर. सो पहिले झोपून घेतलं, थांब गं, पहिले झोपून घेतलं आणि आता सगळं आवर सावर करायची आहे. आता हा पसारा सगळा आवरायचा आहे, सगळं अनपॅक करायचं आहे, असंच आता पडलं सगळं. ते शूज वगैरे काढ त्याच्यातून बाहेर तुझे. आणि आता मी चहा पहिले ठेवते. इकडे इकडे बाकीचे कपडे वाळत टाकलेत सकाळचे जे होते ते. अंग जड झालेले आहे. आता सगळं पहिले साफसफाई करायची, आधी पहिले चहा आणि त्याच्यानंतर मग साफसफाई. सो फायनली आलेलो आहे घरी. <laughs> फायनली रीच ॲट nashik.
माझे चष्मे लागले गाईस.
हा माझ्या घेतला याच्यावर डल्ला मारला, ठीक आहे, काय हरकत नाही. सो काहीही काम न करता संध्याकाळचं सुद्धा जेवण मम्मीने तर सकाळी दिलं होतं, हे सगळं फिश वगैरे रेडी करून. मिस्टर तर तिकडे जेवणार आहेत, आम्ही आता जेवून घेतो, फक्त फिश आणि पोळी करणार आहे मी. सो हे गरम वगैरे करून ठेवते, मम्मीने अगदी रेडी टू ईट दिलं होतं. सो असा होता माझा खोपोली टू नाशिकचा प्रवास, मी तुम्हाला दाखवला. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता खूप दमलेले आहे, त्यामुळे डिरेक्टली आता जेवणार, पेटपूजा करणार आणि झोपी जाणार. सो यापुढे आता आपले नाशिक ब्लॉग कंटिन्यू राहणारच आहेत. सो स्टे ट्यून. सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा. Bye bye.